मंडळी बघा आपली, जरा काहीतरी आणू रानातून, काय काय भेटते बघू.
पोते ही बघ राखून रे. ती पोते पोते मी सांगतो ना. इकडची बरं आपण इकडची इकडची इकडची. हा बोललो ती एक होती. ती ती ती.
काजू
हा अजून एक आहे, थांब तशी धर तशी धर.
एका पिशवी काढ.
कुणाची? चोर बघा. तर काही हे बघा, डोंगर चढून आलं, लागली ताण, पाणी पितात कसं बघा इकडे.
दोन्ही काढल्या.
ओके,
दोन माकड वर चाललेले आहेत.
तर त्या काजूच्या काजू काढलेल्या आहेत. त्या काजू किती भेटल्यात दाखव. ह्या काजू एवढ्या भेटल्यात. काजू बघा केवढी.
तिथले आणलेस काय दोन?
बोंड कुठे आहे? बोंड कुठल्या?
तिथे घेतलेस ते आणलेस काय? उचलत असे.
हो, बोंड पाडला नाही, कुठे आहे? हे बोंड दाखव की रे.
वडणा हे येडा आहे झाला.
बोंड
वडणा हवी. बॉन्ड बघ, बॉन्डा बॉन्ड बघा, बॉन्ड
तो नाही, हा बोंड नाही, दुसरा बोंड. घे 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 रे.
बॉन्ड एक.
हम्म.
चला इकडे.
तर या तर जाऊ आपण दुसऱ्या काजू तिकडे दाखवतो आता काय.
ही लक्ष दे, हिच्या लक्ष दे. हा वर कुठं? अरे तुम्हाला नाही वाटा माहिती, मी कुठच्या कुठं आलो तुमच्यासोबत. होय हा इकडून चल.
इकडे पारवाडीकडे आला ना.
पारवाडी काय काय फटकं देतील ना असं, वाल्या बांबूचं घरात पाठवतील. हा वाट थांब, सरळ चल सरळ चल.
बघा बघा कुठनं होते बघा, आदिवासी. हा गावठी गावठी. हे काय रे, तीनच आहेत काढा. काही रे काही रे. हे बघ
वनवासी आदिवासी मला वाटतं त्यांच्यातनं हा जमा झालेला आहे. तर काजवा काढलेले आहेत आम्ही. आता जातोय घरी, नाही जायत, बघू अजून भेटल्या तर पुढं. दोन पिसट घालतोय.
बैल बघ, बैल बघ.
सबस्क्रायबर आलेले आहेत आपले, ते बघा दोन आहेत. तर काही आता आम्ही जातोय कातला हो, कातलाव दाखवू जाऊन आपण. चल, कसं वाटतंय उन्हातून? छान, एकदम एकदम छान.
तू दाख.
बैल पाण्याला आलाय, बैल पाण्याला आलाय,
गजब बेइज्जती है.
पाणी पितोय. त्याची नाही तर असे खाली तर चिक लागेल तोंडाला. तर बघा
तुला
हे
दे, थांब मग थांब, ही मी खाणार.
हे घे पाणी भर.
धर धर, आलाच तर त्याला नाही सांगतो तुला. मी काढून
ठीक आहे का?
अमेझॉन, अमेझॉन नदी आहे ना का जंगल आहे?
कोण
अमेझॉन
बरा आहे.
पारा पारा आहे म्हणतो.
ये इकडे लवकर.
काजूच्या झाडावर
हो, ये लवकर वा, वा, वा.
काल येत दोघं.
उन्हात छत्री जाऊन का रे?
काजू आता काजू शोधतो बघतो कुठं आहे.
ए,
नाही रे काजू इकडे.
तू वर चढू नकोस फक्त काढ.
काय काजू
ही कोण गेली बाबा.
ते का तिथे काय ते का
जातोस ना वर?
इथून जाईल.
जा की.
पिशवी दे.
दे इथं दे, इथं दे. थांब.
हम्म तिकडे जातो. ये ये कुठून, ये कुठून,
हा समोरून उतरा, समोरून. उदास झाले याचे आता उतराया.
ये कुठून येड्या.
टोपी घालून कोण तुझा कोण काकाच चढला होता काय झाडावर?
हा लय पिसाळलाय, त्याला आता ऊन झालाय, भूक लागली त्याला. वाजलेत किती? अडीच वाजलेत, त्याला लागली भूक.
तर काजू काढून झाले आहेत, पण निघालेला आहे घरी जायला. तो का पिशवी काजूची. मग दोघं जण पुढे आहेत, मी पाठी त्यांच्या. चला जाऊ आता घरी. क्रिकेट खेळायला इकडं आम्ही येतो जून जुलै महिन्यात. पाऊस असतो तेव्हा थोडं थोडं गवत असतं. आता बघायला गवत काय.
थोडं थोडं नाही,
तर आता निघालेलं आपण, तर जाऊ घरी.
वरणा खरं वरणा अन्नावर दवडायचा.
दवडायचं काय आके काढून टाक.
सोनूची स्ट्रगल बघा. आज सुट्टी आहे बाईला, मजा आली ना.
रिटायर झालाय तो.
आता कोण रिटायर झाला काय कंपनीत ना, चांगली गोष्ट आहे. शेड बघा, डान्सर हा, फुल डान्सर. हळद बिळद असते तर नाचाय बोलवा, त्याला पण बोलवा जमल्यास. मी पण येईन, तसं काय नाही.
हा, जेवायला असल्या येणार नसतील.
जेव्हा असले तर ये, तसं जेव्हा असले तर ये.
मजा आहे.
अगं बिया वाढणार तिकडं.
ओमकारचा घरा करायला वाटण्या झाली. आता आपण
पाणी नाही का?
उपलले गाई आता आलेला आहे, घरी जाऊ. झालं आता काजूची वाटणी बिटणी घालून सर्वांना आली थोड्या थोड्याशा. ते आपलं घर.